जय शिवराय मित्रांनो, बघा हे घर मुंबईला जाणार आहे. तयारी कशी झालेली आहे त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. काल मनोज जरांगे पाटलांनी इशारा सभा घेतली, इशारा सभेला संबोधित केलं आणि तिथं लाखोन लोक आले होते सगळे मुंबईला जाण्यासाठी. आणि मनोज जरांगे पाटलांनी मुंबईला जायचा निर्णय फायनल केलेला आहे आणि सत्तावीस तारखेला ते निघणार आहेत. कारण कालच्या इशारा सभेवरूनच लक्षात येतंय की कोट्यावधी समाज हा मुंबईमध्ये जाणार आहे. कालची अभूतपूर्व अशी सभा झाली आणि मित्रांनो प्रत्येकाने ठरवलंय की आपल्याला मुंबईला जायचंय आणि त्यासाठी आपण एक घर बघणार आहोत की हे घरच पूर्ण मुंबईला जाणार आहे. आणि हे ट्रॅक्टरवर तयार झालेलं घर आहे, यामध्ये सगळ्या सुविधा आहेत, पाण्याची सुविधा आहे. बघा इथं साईडला पाण्याचे वाल दिसत आहेत, त्यामधून पाणी सुद्धा पिता येणार आहे. म्हणजे सर्व सुविधायुक्त हे घर ट्रॅक्टरवर बनवलेलं आहे मित्रांनो. आणि आपल्याला या घराबद्दल काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. बघा पूर्ण सुविधा आहे तिथं, पाणी सर्व असेल ते असेल, खायचं असेल प्यायचं असेल, म्हणजे कोणतीही अडचण मराठा बांधवांना येणार नाही अशी सर्व तयारी या घरामध्ये केलेली आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला हे घर कस कसं वाटलंय आणि तुमची तयारी कशी झालेली आहे हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. आणि प्रत्येकाने मुंबईकडे प्रयाण करायला तयार व्हा, कारण असं घर पुन्हा कधी भेटणार नाही. आणि मुंबईतले घर कसे आहेत आणि हे मराठ्यांचं घर जाणारं मुंबईतलं कसं आहे बघून घ्या मित्रांनो. यामधली आतली तयारी कशी आहे बघा, पूर्ण शेड केलेला आहे, अँगल सहित आहे, त्यामध्ये सर्व झोपण्याची सुविधा आहे, पाण्याचा टँक सुद्धा मध्ये ठेवलेला आहे. जी तुम्ही अगोदर वाल बघितले तो बघा पांढरा पाण्याचा टँक आहे. यामध्ये झोपण्याची सुविधा, खाण्यापिण्याचं सर्व साहित्य याच घरामध्ये असणार आहे. आणि हे घर मुंबईला सत्तावीस तारखेला निघणार आहे. इथं झोपण्याची सुद्धा सुविधा केलेली आहे. म्हणजेच मराठा बांधवांना कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही. आणि मनोज जरांगे पाटील हे maratha aarakshan घेऊनच मुंबईहून परतणार आहेत. त्यामुळे सर्व तयारी अशा पद्धतीने झालेली आहे. आता तुमची तयारी कशी झाली हे सुद्धा कमेंट करा आणि सत्तावीस तारखेला मुंबईला निघायला तयार राहा. एकोणतीस तारखेपासून मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये उपोषणाला बसणार आहेत. तरी सर्व मराठा बांधवांनी मुंबईची तयारी कशी झाली आहे, तुमची कशी झाली हे नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक मराठा बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.